त्याला 25 वर्ष झालं.
नाही,
किती वर्ष झालं पुण्यात राहते?
हा, 25-30 वर्ष झाले मम्मी पुण्यात राहते.
काढतात. तू मला, तुला काय म्हणाले, तुझं कॉलेज होतं ते कात्रज.
इकडे हे बघ कसले ठोंबरे आणि इकडे बघ डायरेक्ट आडवी झाली तर. मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग मला फुल असं आरोपी सारखं अटक करून घेऊन गेले. आणि अरे खरंच की ते काय ती बाई आली आणि आतमध्ये ऍक्च्युअल मध्ये नाही का दरवाजा आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये दरवाजा आहे, त्यातून असं बोळी बोळीतून असं असं करत नाही का. कसं झालं, कसं कसं होता, कसा होता प्रवास तुझा? जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग टाकल्यानंतर पण एवढं भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी सर्वांचा आभारी आहे. आणि आज ब्लॉग बनवायचं कारण असं की मी निघालोय पुन्हा एकदा अजून एका ट्रिपला, पण यावेळेस मी एकटा न निघता आमच्या घरच्यांसोबत चाललेलो आहे. कुठे चाललोय, काय चाललोय, सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि आत्ताच आम्ही जस्ट निघायला लागलोय पुण्यातून, मुंबईला आमची फ्लाईट आहे. तर किती तारंबळ चालू आहे तुम्हाला दाखवतो सगळं. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. तर आत्ता आम्ही घरातून निघालो बाहेर. आमच्या लगेजची थोडी तारांबळ झालती, वजन थोडं जास्त झालं असं वाटलं होतं. मग आम्ही कंपनीत जाऊन वजन चेक केलं आणि त्यानंतरून बरोबर बसलं, काय प्रॉब्लेम नव्हता. आणि जाता जाता आम्हाला अशी गोष्ट कळाली की सर की थांब की तुझं काय मधी की आमची मम्मी आजपर्यंत मुंबई कधी गेलीच नाही.
नाही, पहिल्यांदाच चालले.
आणि मला हा, पहिल्यांदाच चालली. मला पण आत्ताच कळालं. आणि मी असं ब्लॉगला कंटेंट घेणार होतो की मम्मी पहिल्यांदाच फ्लाईटमध्ये बसते, पण बसली ती ऑलरेडी. पण मुंबईला First Time चालली. मुंबई मम्मीने अजून बघितलीच नाही, काय आहे कशी आहे काय. तर आता मुंबईसाठी मम्मी म्हणते आपण एक स्पेशल ट्रिप करू मग मुंबई फिरायची.
2 days.
काय?
2 days.
2 days.
ते मुंबई दर्शनवाली.
मुंबई दर्शनवाली, हा ते सगळं. तसं मी पण नाही फिरलो मुंबई मग ते.
तू जातोस की सारखं.
मी कामाने जातो, तेवढंच करून माघारी, तसं फिरत बिरत नाही बसत मी काय आहे कुठं.
पण ते कामासाठीच. नाही पण
आणि मुंबईत एवढं ट्रॅफिक मस्त की फिरायची इच्छा पण होत नाही मग स्वतःची गाडी असते तर. आणि आता आमची फ्लाईट आहे रात्री 9 वाजताची, आता वाजले 3. आता मुंबईत जाता जाता किती 6-7 होतील, मग बरोबर टायमिंगला आम्ही पोहोचणार तिथं. मग सगळं लगेजचं वगैरे करून करून मग 9 वाजता फ्लाईटला बसणार. किती तासाची फ्लाईट आहे? 2 तासाची आहे का?
नाही.
2 तासाची फ्लाईट आहे. कुठल्या बोगद्यात आलो आपण आधी?
बरं आहे ते बरोबर.
हा, मग कात्रजचा बोगदा. आम्ही चाललोय मुंबईला आणि आम्हाला लागलाय कात्रजचा बोगदा.
तू समझा ना? जी. चल.
हे आम्हाला चुकीच्या रस्त्याने घेऊन चाललेत वाटतं फिरून फिरून, त्यांचं भाडं वाटलं.
असं
हा, पण मम्मीचं मत आहे की हा कात्रजचा बोगदा होता.
लेट.
तुम्ही दोघं येडवले काय येडं काढायला मला नाही.
आणि त्याला 25 वर्ष झालं. किती वर्ष झालं पुण्यात राहते?
नाही, परवा दिवशी झाले नाही
हा, 25-30 वर्ष झाले मम्मी पुण्यात राहते.
तुम्ही दोघं मला येड्यात काढता. तू मला, तुला काय म्हणाले, तुझं कॉलेज होतं ते कात्रज, त्या त्या साईडला तो बोगदा आहे आणि ही मुंबई हायवे मला कळलं ना का?
हा
अरे कडून मम्मी अडाणी आहे, जरा
हा कोणता बोगदा होता?
हा कोणता बोगदा?
सांभाळून घेत जा.
हा कोणता बोगदा होता?
हा?
<laughs> कात्रजचा बोगदा होता. कात्रजचा बोगदा होता.
हा कुठला माहित नाही, पण मुंबई हायवे माहित आहे. ही तुझ्या कॉलेजचं ती आहे ती माहित आहे.
मुंबईला जाताना काय लागतं?
बोगदा.
बोलता काय लागतं मध्ये?
मुंबई काय लागतं मध्ये? कुठल्या रोडला काय ठिकाण आहे?
पनवेल काय काय असं.
पनवेल तर मुंबईतच येतं की.
लोणावळा.
हा, लोणावळा कुठं लागतं?
लोणावळा लागतं, लोणावळा लागतं,
मला माहित नाही. मला कुठं फिरवलंय बाबा, आता फिरव, आता सुरुवात. आता इथून माहिती पडलं कुठं काय
लोणावळा लागतं,
लागतं.
लागतं.
इथून जवळ आहे पण कुठं 10-15 मिनिट.
जाताना कुठं लागतं?
येताना लागते.
येताना लागतं, पण जाताना नाही लागत.
असू दे.
आता पुढं आता हेच लागतं, लोणावळाच लागतं.
लोणावळ्याचा अरे पण लोणावळ्याला किती वेळा गेलो आपण, किती वेळा?
हा. अरे नाही, पण मुंबई तिथून मम्मी नाही गेली कधी, त्यामुळे रोड माहित नाही मुंबईला जातोय
हा.
लोणावळा
का नाही.
इथून इमॅजिक आपल्याला.
हा, इमेजिका पण इथून जवळ, वॉटर पार्क.
होय नाही खरंच खरंय.
आता वर बापरे,
ऋषी जागा मला नको येडे करू.
महाबळेश्वर लोणावळ्याच्या पुढे आलंय.
लोणावळ्याच्या पुढे महाबळेश्वर.
लोणावळ्यातनं 200 किलोमीटर महाबळेश्वर आहे.
हा.
मग पुढे सायकल मागे
हा, पुढे पुढे
पुढंच आहे, पुढंच आहे. मम्मीचं म्हणणं
हे बघ, मुंबई ह्या लेवलवर आहे, लोणावळा ह्या लेवलवर आहे, महाबळेश्वर ह्या लेवलवर आहे. समुद्र समुद्र सपाटीपासून.
वेगवेगळ्या साईडला आहेत. नाही, मम्मीचं म्हणणं तसं बरोबर आहे. लोणावळा जर उलट गेलं माग तर
हा तर
हा, महाबळेश्वर आहे.
महाबळेश्वरच लागतंय.
पण मग मी हे डिरेक्शन
इकडं म्हणते, हे चुकतंय तुझं मम्मी.
ओके बाबा, ऋषी काय बी टाकून उगाच काहीतरी. मला कुठं फिरवलंय तेव्हा माहिती.
आता महाबळेश्वरला गेली नाही होय तू, लोणावळ्याला गेली नाही होय तू?
आता पहिला एकदा गेलते मी.
हा गेली बघ. महाबळेश्वरला तिकडं गेलोय, मग लोणावळ्याला इकडं, महाबळेश्वरला तिकडं.
मग लोणावळा लोणावळा सांगितलं की हाय म्हणून हे. तिकडे कसं म्हणलं रे, पुढे म्हणलं मी ऋषी.
पुढं नाहीच आहे की मम्मी.
पुढं मुंबई मम्मी.
महाबळेश्वर जायला इथून माघारी जायचं उलट, आणि हाच हायवे माग उलटा जातो 200 किलोमीटर तिकडे आहे महाबळेश्वर. कळलं का आता?
हा, बोला की साहेब.
Travel expert mummy.
हा चला, हा सांग मग काय तो डाऊट आहे मला इथं इथं विचार.
अरे महाबळेश्वरला आपण गेलतो तेव्हा पहिलं पहिलं काय बघितलं होतं आपण? पॉईंट
आपण पहिला पण
Wai
पॉईंट
वाईच ना पहिलं.
वाई बघितलं तर वाई,
होय का?
वाईला गेलतो आपण.
अगं, सातारा कुणीकडे आहे?
हा
कुठे कुठे सातारा कुणीकडे आहे?
साताऱ्याकडे महाबळेश्वर आहे.
कोल्हापूर साईडला आहे.
हा.
हा
कोल्हापूर कुठं आलं? इथून किती पुढे?
हे का बरं इकडे कशाला येते कोल्हापूर?
हा नशीब कळालंय तुला.
Sorted sorted.
महाबळेश्वरला जाताना आधी ते लागतं खेड शिवापूर, मग तिथलं
म्हणजे
दादाच्या कॉलेज
ते केतकावळ्याचं गणपती, काय केतकावळ्याचं बालाजी गणपती म्हणणार होतो
कॉलेज हा. आता परवा तर गेलतो की आपण.
ना. हा
दादाच्या कॉलेजच्या पुढे
हम्म.
हा झालं सॉर्टेड.
त्याच हायवेवर स्ट्रेट.
असं कर, असं असं.
आता एकटी फिर.
हा आता आम्ही थांबलोय पनवेल, पनवेलच्या जवळच फूड कोर्ट आहे तिथे थांबलोय खायला. आणि मी दुपारचं जेवण खाल्लं होतं एकच चपाती, सो भूक लागली. मग आता आमच्या मम्मीची इच्छा झाली की मम्मीला चिकन खायचंय, ते पण बकेट भरून.
बकेटवरून.
मग मम्मीची खास ख्वाहिश होती की मला बकेट खायची चिकन चिली. मला KFC मधून आता ते घेतलंय, मला बर्गर घेतलाय.
आणि पप्पा कुठे पण जा तिकडे.
पप्पाला काहीच नाही, फक्त चहाच लागतो, काहीच नसतं सॉर्टेड. त्यामुळं आमच्या पप्पांची तब्येत अशी नाजूक आहे. झालं का तुझं?
आईला मी आठवडाभर चहा पिलो असतो.
किती रुपयाचे चहा?
55.
पप्पाचं ऐकलं का?
55 रुपयाचा चहा आहे.
मी आठवडाभर चहा.
पप्पांचं असं म्हणणं आहे की आठवडाभर चहा पिले असतो ॲक्च्युअलमध्ये. आणि हात जर चहा आपण एअरपोर्टमध्ये घेतला असता ना आतमध्ये, मग तुम्ही एक वर्षभर चहा पीत बसले असते तेवढ्या पैसे. मम्मी समोर ठेव, मम्मी समोर, मम्मी समोर ठेव.
मग समोर काय गरज आहे का? हा, खा रे बाळा Rushi ए, काय
खा मम्मी. मम्मी का मम्मीला बकेट खायची होती.
सांडाल ते.
ए ग बस, उगाच काहीतरी.
आता आपण चॅलेंज करायचं का व्हिडिओमध्ये की एवढी अख्खी बकेट मम्मी संपवणार?
हा, नाही रे बाबा, मला एक सोडू दे. नको शेवट.
खायचे तर एकच होतो, पण घ्यायला लावली बकेट.
शौर्य नको पिऊ ते मम्मी, मम्मी त्याला कमी प्यायला.
झालं ते आधीच त्याचं सर्दी येईल.
हा ना, राहू दे ते तसंच पिऊन.
हा, खा खा.
आता बास बास झाली टाइमपास. आता मी खातो माझा बर्गर आणि सोडतो माझा उपवास. इकडे बघ कसली ठोकली आणि इकडे बघ डायरेक्ट आडवीच झाली तर.
इकडे हे
एअर बॅग पण
एअरबॅग नाही का?
कसा होता ऍक्सिडेंट?
लय जोरात ठोकले ते, ह्याला जाऊन ठोकले काही काही त्या
कसा होता ऍक्सिडेंट? कशा?
डिवायडरला.
डिवायडर, त्याच्यामुळे एअरबॅग.
आता नाही लागणार ट्रॅफिक, म्हणजे आहे थोडं पुढं ट्रॅफिक, पण आता काही विषय नाही वाटत.
नाही लागणार. बघ दादा किती आहे समोर.
हाय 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 हाय,
किती किती
रेड रेड रेड.
ते बघ इथूनच दिसायला लागले लांबपर्यंत असं लाल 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 लाल.
मिनिटं?
त्यामुळे जरा लवकर निघायचं असतं घरात.
हा, कुणामुळे उशीर झाला बाळा?
शौर्य तुला म्हणते
हो शौर्य.
तूच असं म्हणत आणि तुझ्यामुळे झाला म्हणा दादाला.
शौर्य माझा काय संबंध आहे? तुम्ही बॅगा 15-15 किलोच्या भरल्या असतं, टाइम वाचला असता.
हम्म.
वाट्याने येताना तासभर खायला टायमिंग कुणी लावणार?
मम्मीनी बकेट खायची होती.
ए बाबा, माझ्या माग लागू नको तू, आधीच सांगाय.
मम्मी.
तुम्ही बघितलं असेल मग कसला ऍक्सिडेंट झालेला.
5 hours later.
आणि एवढ्या सगळ्या बॅगा आम्ही घेतलेल्या आहेत सगळ्या घरच्यांनी. पोचलो आम्ही आता इथं. चला तर आम्ही आता एअरपोर्टच्या आतमध्ये आलेलो आहे आणि त्या रस्त्याची वेगळीच काहीतरी तारंबळ चालू होती. सगळ्या जरा गोष्टी मॅनेज केल्या. आता आमचं चेक इन चालू आहे, वेब चेक इन. लगेज द्यायचं आम्हाला काउंटरला. सगळेजण दाखव सगळ्यांना. मम्मीला ID.
माऊ.
हाय हाय हाय.
इथं सगळे आता आमचे लगेच इकडे हे पप्पा, मम्मी, शौर्य आणि इथं आमचे होणार आहे. मम्मी आधी बसली आहे, पण तरी मम्मीला भीती वाटते यावेळेस. इथं आम्ही पप्पाला फोटो काढायला लावलाय वरून आणि पप्पा खाली आमचे बघा. आता पोचल्यावर फोटो काढतात वाटतं बघा. हो का, आला आला आला. तुमचा एवढा उत्स्फूर्तपणा बघून असं मला झालं की आज फोटो निघतोय का नाही. हा थांबा. चेक इन वगैरे केलेलं आहे, आमचं लगेज पण दिलेलं आहे आणि आता आतमध्ये आलेलो आहोत सर्वजण. बोर्डिंग पासला आता आतमध्ये जाताना सगळ्यांची आयडेंटिटी चेक करतात. तर रुत्नीने काय केलं होतं की सगळ्यांचे पप्पांचे वगैरे सगळ्यांनी इंडिव्हिज्युअल पाठवून ठेवले होते. आता साहजिक गोष्ट आहे, जेव्हा चेक इन करायचं असतं त्या पिरियडला तिने सांगायला पाहिजे ना की बाबा पप्पांचं की असं असं तुम्ही उघडून ठेवा, तिथं लागतं लागतं. स्वतःच गेले, स्वतःच काढलं आणि तिथं गेलं म्हणते अहो तुमचं तुम्हाला पाठवते. तिथं त्यांची तारांबळ झाली, अरे कुठलं काय पाठवलं आम्हाला काय कळतंय नसलं तसं. मग शेवटी मी जरा त्यांना करून दिली हेल्प आणि मी जेव्हा मग चिडलो जरा, कळतं का तुला अक्कल आहे का असं तसं हे ते, मग जरा शांत झाली. आता
स्टार्ट केला.
स्टार्टच आहे ऑलरेडी तो.
साखर नाही आहे का नाही
आणि सीन काय झाला, ही पॉवर बँक होती आणि ती पॉवर बँक नाही का
कमी आहे, एक पुढे आणली मी.
शुगर आहे ना
मी सांगितलं होतं की वरच्या केबिन बॅगमध्ये ठेवायची, तर आमच्या मॅडमने काय केलं की त्याला लगेच बॅगमध्ये ठेवलं.
वर एकदम
आता तिकडून पुढे गेल्यानंतर सीन असं झालं की त्यांचा आम्हाला फोन आला की तुमच्या बॅगमध्ये काय तर प्रॉब्लेम आहे. मग मला फुल असं आरोपीसारखं अटक करून घेऊन गेले.
हो.
आणि अरे खरंच की ते काय ती बाई आली आणि आतमध्ये ऍक्च्युअल मध्ये नाही का दरवाजा आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये दरवाजा आहे, त्यातून असं बोळी बोळीतून असं असं करत नाही का, हा तिथं असं बोळी बोळीतून नेलं, लिफ्टने बसवलं, वर नेलं आणि तिथं मला म्हणली इथं बाहेर बसा.
हा हा, जिथे बॅगेज जात असेल तिथे नेलं असेल डायरेक्ट.
मग मी बसलो. मग माझ्या बॅग बिग काढायला लावली. मग चला आतमध्ये या. आतमध्ये आल्यानंतर मग तुमचं नाव दाखवा, हे दाखवा, तुमची बॅग कोणती, क्रॉस चेक केली. मग तिथल्या एका मशीनीत चेक केली बॅग आणि त्यात म्हणले पॉवर बँक. म्हणलं हा असं बाहेर काढली, परत पॉवर बँक साईडला गेली. मग ते आरोपीला कसं ते जामिनाला सही करतात तशी माझी साईन घेतली दोन ठिकाणी.
हो.
आणि तिथून मग मी म्हणलं जाऊ का, ती म्हणली थांबा, मी तुम्हाला आणलं तर मीच तुम्हाला सोडणार. म्हणलं ठीक आहे. मग ती परत तिथपर्यंत स्टारबक्सपर्यंत सोडायला आली आणि तिथून मग मी इकडे आलो.
Thanks to me.
Thanks to काय संबंध,
तुला एवढं एक्सप्लोअर करायला भेटलं इनसाइड एअरपोर्ट वाला थिंग. तुला माहिती का बॅगेज कुठे जातात, कुठे नेमकं ते होतं.
हा तर मी पहिल्यांदाच बघितलं, पण ऍक्च्युअल मध्ये तसंच नाही नाही, ते ऍक्च्युअल मध्ये असं होतं की काय म्हणतात त्याला, जेलमध्ये कसं असतं की एकदम प्रॉपर कंपार्टमेंट आणि त्यातून अशा गोष्टी वाकडे तिकडे जातात. सेम सेम तसं झालं विषय होता. सो होता एक्सपिरियन्स चांगला, पण फालतूमध्ये टाइम वेस्ट झाला. हे असे लोक असतात आयुष्यात, त्यांना काही घेणं देणं नसतं, ब्लॉग काढतो काय नाही, पुढून निघून जातात. ह्यांच्याकडं मी पहिल्यांदा एअरपोर्टला मराठीमध्ये अनाउन्समेंट ऐकली पहिल्यांदा बरं का, नाही तर याच्या आधी नाही ऐकलं मी कधी. भारी वाटलं ऐकून. पण मग मी काहीतरी खात होतो नाही KFC इथं, तिथं माझं इथं सॉस पडला, सॉस ते घाण झालं आता. आणि त्या ओलामध्ये माझा रुमाल पण हरवला. म्हणजे काय आज जरा माझा विषयच वेगळा चालू जरा असं दगदग झाल्यामुळं. अरे पण तुम्हाला माहिती आहे का मी चाललोय कुठे? मी एवढं सगळा ब्लॉग बनवलाय खरा, पण चाललोय कुठे तुम्हाला अजून मी सांगितलंच नाहीये. पण मला असं वाटतं की मी हे आजच्या ब्लॉगमध्ये नाही तर पुढच्या ब्लॉगमध्ये सांगतो तुम्हाला, ठीक आहे? सो स्टे ट्यून. आता तुम्हाला एअरपोर्टमध्ये म्हणजे आतमध्ये विमानात बसून सगळे ह्यांचे एक्सपिरियन्स दाखवतो, कसे करतात काय करतात. आणि आता फायनली आता काय तर आमच्या सगळ्यांच्यात नाही ह्याच्यात दिसेल तुम्हाला आम्ही कुठं चाललोय. आणि आमच्या घरातले मागं राहिलेत सगळेजण. आता आम्ही जाणार आहे मस्तपैकी विमानामध्ये आणि आमच्या घरच्यांसोबत मी पहिल्यांदा चाललोय विमानात कुठंतरी, कारण ते फिरलेत मम्मी पप्पा एकदा एकदा मम्मी बसली, पप्पा पण बसलेत बऱ्याचदा, मम्मी एकदाच बसली, पण मी त्यांच्यासोबत असं आम्ही सर्व परिवार पहिल्यांदाच कुठंतरी चाललोय. तर मला बघायचेत. आणि मला अशी टिप कळाली की ज्यांना सर्दी झाली त्यांचे कान दुखतात फ्लाईटमध्ये, तर मला सर्दी झालेली दुर्दैवानं आणि माझे पण कान दुखणार आहे, त्यामुळे मला टेन्शन आलंय. आमच्या मम्मीला लय कसं कसं झालं, कसं कसं होता, कसा होता प्रवास तुझा?
खूप चांगला वाटला.
खूप चांगला. कान बिन दुखले का तुझे?
खूप भीती वाटली, भीती भरपूर वाटली. मग विमान
दाखवलं. आमच्या मम्मीचे लगेच 5 मिनिटात फोन चालू झाले. एवढी बिझी असते मम्मी, एक तास फोन बंद होता फक्त.
मला कशाला
डायरेक्ट मम्मीला असे काय म्हणतात त्याला, रप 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 अर्जंट कॉल मिस झाले तिचे मीटिंगचे.
तू ब्लॉक मध्ये सांगायला लगेच फोन करून सांगायला मम्मी.
हवा करते मम्मी आता स्टेटसवर फोटो टाक.
हो का?
माझा आवाज जात असा नाही इथून. हा मम्मी आता हवा करते ना, स्टेटस बिटस टाकते विमान बिमान आता.
हम्म. आता रोज रोज स्टोरी रोज.
आता आता पुढचं स्टेटस असणार आहे, आता विमानावरून फोटो काढले आणि पुढचं स्टेटस असणार आहे नवीन खरेदी, डायरेक्ट विमान.
Next vlog.
आणि ह्या फोटोवरून तुम्हाला कळालं असेल मी कुठं आलोय.
नेक्स्ट व्लॉग मध्ये दिला.
नाही नाही नाही, हा व्लॉग जवळ जो एंड पर्यंत बघल
त्यालाच दिसेल.
त्यांनाच काय येणार आहे, जो एंड पर्यंत बघल त्यांना. त्यामुळं भारी प्लेस आहे. आत्ता तुम्हाला फक्त हिंट दिली, नाव पण सांगितलं नाही, तेवढूनच गेस करा तुम्ही. Welcome Rutuja Kanekar.
Thank you.
Scene असा झाला की ऋतनीला ब्लॉग मध्ये घ्यायचं होतं हे असं welcome Rutuja Kanekar. आणि मी गेलो वॉशरूमला आणि यूजपर्यंत ह्यांनी बॅग बिग उचलले, ह्यांनी पर खिशात घालून ठेवलं होतं. मी त्याला म्हणलं ऋतनी हर्ट होईल, तिला हर्ट नको व्हायला म्हणून मी स्वतः काढलं आणि मी असं घेतो. मी असं लावून फिरू का welcome Rutuja Kanekar? अरे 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 अरे, बॅग हा बिचारे. आणि आत्ताच आमची बॅग पण पडली. तर जाऊ दे, आम्ही पोचलो ठिकाणाला. आता I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मी तुम्हाला थोडी हिंट दिली की मी कुठं आलोय, त्याच्यावरून तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी कुठं आलोय, गेस करा. नाही तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो भेटूयात आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.